नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता काव्याला पार्थला उटणं लावत असते, तर नंदिनी जी आहे ती सुद्धा नंदिनी आणि मालिनी सुद्धा तेच करत असतात. त्यावेळेस आता पिहू विचारते, हे सगळं तुमचं काय चाललंय नेमकं? त्यानंतर आता नंदिनी पिहूला या दिवसाचे महत्त्व सांगत असते. तर तेच दुसरीकडे रम्या आणि वसुंधराचा वेगळाच प्लॅन सुरू असतो की या दिवाळीत आपण कशा प्रकारे पार्थ आणि काव्याला वेगळं करू शकतो. पण या दोघांचा हे काम करण्यासाठी सुनीताची एंट्री होणार आहे. त्या वेटरने आता CCTV footage recover करून पेनड्राईव्हमध्ये टाकलेलं असतं आणि ते पेनड्राईव्ह आता सुनीताला मिळतो. सुनीता म्हणते की मालिनी, तू उद्या मला फराळासाठी बोलावलंय ना, पण तिथे येऊन मीच तुला नवीन दिवाळी गिफ्ट देणार आहे. त्या दिवशी तू मला बोलली होतीस ना की माझा गैरसमज झालाय, माझी सून अशी नाहीये. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुला कळेल की नेमकं तुझी सून, तुझी काव्या किती पाण्यात आहे. मी तुला एवढं सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू माझ्यावर विश्वास नाही ठेवलास ना. आता तुला समजेल की या व्हिडिओमध्ये तुझी सून आणि तिचा बॉयफ्रेंड सोबत आहे आणि मग तुझा माझ्यावर विश्वास बसेल. तर मित्रांनो, ऐन दिवाळीमध्ये आता सुनीता जे आहे ते मोठा धमाका करणार आहे. आता ती.